नमस्कार. नंदुरबार शहराचं राजकीय वातावरण सध्या अक्षरशः एका प्रेशर कुकरसारखं झालंय. आतल्या आत सगळं काही शिजतंय. आज आपण याच हाय स्टेक्स निवडणुकीच्या आतल्या गोष्टी, हे सगळं राजकारण समजून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. तर या सगळ्या तणावाच्या मुळाशी काय आहे? फक्त एक आकडा, 8. हो, तब्बल 8 वर्षांपासून नंदुरबारमध्ये नगर परिषदेची निवडणूकच झालेली नाहीये. विचार करा, 8 वर्षांचा प्रशासकीय खंड म्हणजे रखडलेली विकासकामं, लोकांचे प्रलंबित प्रश्न आणि म्हणूनच इतक्या मोठ्या गॅपनंतर होणारी ही निवडणूक खूप जास्त महत्त्वाची आणि खरं सांगायचं तर तितकीच स्फोटक बनलीय. आणि थांबा, या निवडणुकीची रंगत वाढवणारा अजून एक महत्त्वाचा नियम आहे, तो म्हणजे यावेळी नगराध्यक्ष थेट जनतेतून निवडला जाणार आहे. म्हणजे काय, तर आता पक्षाच्या आतल्या राजकारणापेक्षा लोकांचा कौलच सगळ्यात महत्त्वाचा ठरणार आहे. आणि या पदाला शहराच्या विकासाचे थेट निर्णय घेण्याचे अधिकार मिळणार असल्यामुळे प्रत्येक राजकीय व्यक्तीसाठी ही एक खूप मोठी संधी आणि तितकीच मोठी कसोटी आहे. तर आता पाहूया की ही निवडणुकीची घंटा कशी वाजलीय. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर नंदुरबारमधलं राजकीय तापमान आता खरंच शिगेला पोचायला लागले. आता बघा, हा निवडणुकीपर्यंतचा प्रवास कसा आहे. सगळ्यात आधी निवडणूक जाहीर झाली आणि राजकीय शर्यत अधिकृतपणे सुरू झाली. मग काय, इच्छुकांनी पक्ष कार्यालयांमध्ये अक्षरशः गर्दी केली. पण पक्षांना भीती आहे बंडखोरीची, त्यामुळे त्यांनी अंतिम याद्याच रोखून धरल्या आहेत. आणि या सगळ्या धावपळीनंतर अखेरचा दिवस असेल तो म्हणजे 2 डिसेंबर, मतदानाचा दिवस.
पण हे वातावरण इतकं का तापलंय? याचं एक मोठं कारण म्हणजे इच्छुकांची वाढती गर्दी. जागा आहेत मर्यादित, पण त्यासाठी उमेदवारी मागणारे उमेदवार मात्र खूप जास्त आहेत.
तर लढत नेमकी कशासाठी आहे? बघा, एक आहे नगराध्यक्षपद, जे सगळ्यात शक्तिशाली आहे, कारण ते थेट जनतेतून निवडलं जाणार आहे. आणि दुसरं म्हणजे 41 नगरसेवक पदं. ह्याच पदांसाठी ही सगळी रस्सीखेच सुरू आहे. पण प्रश्न हा आहे की इतके उमेदवार अचानक आले कुठून? याची काही कारणं आहेत. पहिलं म्हणजे 8 वर्षांपासून जी राजकीय महत्वाकांक्षा दाबून ठेवली होती ती आता बाहेर पडतीये. दुसरं, थेट नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमुळे अनेकांना यात एक मोठी संधी दिसतीये. आणि हो, एक गोष्ट विशेष आहे, यावेळी तरुण उमेदवारांचा उत्साह जबरदस्त आहे. आणि दुसरीकडे जे जुने नगरसेवक आहेत ते काही आपली पदं सोडायला तयार नाहीयेत, त्यामुळे ही गर्दी वाढलीये.
आणि असं नाहीये की ही परिस्थिती फक्त कोणत्या एकाच पक्षात आहे. असं म्हटलं जातंय की सर्वच प्रमुख पक्षांमध्ये तिकिटासाठी प्रचंड चुरस आहे. म्हणजे तिकिटासाठी अक्षरशः रस्सीखेच सुरू आहे असं समजा.
चला, आता नाण्याची दुसरी बाजू बघूया, म्हणजे पक्षांसमोरचं आव्हान. कारण त्यांच्यासाठी आव्हान केवळ निवडणूक जिंकण्याचं नाहीये, तर आपल्याच पक्षात होणारी बंडखोरी टाळण्याचं सुद्धा आहे. आणि हे जास्त अवघड आहे.
प्रत्येक पक्षासमोर एकच मोठा पेच आहे. एका बाजूला सत्ता मिळवण्यासाठी त्यांना सगळ्यात मजबूत उमेदवार उभा करायचा आहे, पण दुसऱ्या बाजूला भीती ही आहे की ज्याला तिकीट नाही मिळालं तो नाराज नेता बंडखोरी करेल आणि मतांचं विभाजन होईल. आता हा समतोल साधणं खूपच अवघड काम आहे.
मग ह्या गोंधळाच्या परिस्थितीला हाताळण्यासाठी पक्षांनी काय युक्ती शोधून काढलीय? एकच, विलंब. म्हणजे उमेदवारांच्या अंतिम याद्या जाहीर करायला उशीर करायचा, जेणेकरून बंडखोरी करायला किंवा नाराज नेत्यांना एकत्र यायला वेळच मिळणार नाही. ही एक हुशार खेळी हा.
ठीक आहे, पक्ष आपली खेळी खेळत आहेत, पण उमेदवार काही शांत बसले आहेत? अजिबात नाही. अनिश्चिततेचा या वातावरणात प्रत्येक इच्छुक आपला स्वतःचा राजकीय बुद्धिबळाचा खेळ खेळतोय.
पक्षाकडून तिकीट मिळो किंवा न मिळो, उमेदवारांनी आपला प्रचार कधीच सुरू केलाय. प्रत्येक प्रभागात, प्रत्येक गल्लीत बैठका सुरू आहेत. ते पक्षाच्या निर्णयाची वाट बघत बसलेले नाहीयेत. त्यांनी आपलं काम सुरू केलंय.
आणि या प्रत्येक उमेदवाराची रणनीती अगदी ठरलेली आहे. स्टेप 1, पक्षाची अधिकृत उमेदवारी मिळवायची. स्टेप 2, जर उमेदवारी नाही मिळाली तर दुसऱ्या पक्षात जाण्याचा विचार करायचा. आणि स्टेप 3, तेही नाही जमलं तर अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याची तयारी तर आधीच झालेली आहे.
आणि हे सगळं हवेत नाहीये. अनेक जण तर उघडपणे जर तरची भाषा बोलत आहेत. म्हणजे जर तिकीट नाही मिळालं तर आमचे सगळे पर्याय खुले आहेत. हा एक प्रकारे पक्षाला दिलेला थेट इशाराच आहे.
आणि आता आपण येतो या राजकीय नाटाच्या शेवटच्या अंकाकडे, जिथे शेवटच्या क्षणी सगळ्यात मोठी राजकीय उलथापालथ होण्याची शक्यता आहे.
तर असं बोललं जातंय की उमेदवारांच्या अंतिम याद्या अर्ज भरण्याचा अगदी शेवटच्या दिवशीच जाहीर होतील. हे का? कारण यामागे पक्षांची रणनीती आहे. बंडखोरांना तयारीसाठी जराही वेळ द्यायचा नाही.
मग आता पुढे काय काय पाहायला मिळू शकतं? तर लक्ष ठेवा, शेवटच्या क्षणी उमेदवारांची निवड होईल, काही मोठे नेते एका पक्षातून दुसऱ्या पक्षात उडी मारतील, काही ताकदीचे अपक्ष उमेदवार आव्हान निर्माण करतील आणि हो, नाराज पक्ष सदस्यांची बंडखोरी तर होणारच. हे सगळं घडण्याची दाट शक्यता आहे.
पण या सगळ्याच्या शेवटी एकच प्रश्न उरतो. हे सगळे राजकीय डावपेच, ही चुरस, ही बंडखोरी, या सगळ्याच्या पलीकडे जाऊन या हाय स्टेक्स राजकीय शर्यतीचा नंदुरबार शहराच्या भवितव्यावर काय परिणाम होईल? कारण शेवटी मुद्दा तर शहराच्या विकासाचा आहे.